सासऱ्याच्या त्रासाला कंटाळून नवविवाहतेची आत्महत्या कोल्हापूर हातकंगनगले तालुक्यातील भादोले येथील सौ अनुराधा ऋषिकेश मधने वय वीस हिने मंगळवारी दिनांक सतरा रोजी सातच्या सुमारास राहत असलेल्या घरात छताच्या हुकास नायलॉन दोरीने गळ्यास गळफास लावून घेतलेल्या स्थितीत मिळून आल्याने त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी गळपास सोडवून उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता साडेबाराच्या सुमारास मृत्यू झाला या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे अधिक माहिती अशी की यातील मयतनवहतेचे माहेर तासगाव तालुक्यातील मतकोणकी गावची असून तिचे लग्न भादोले येथील ऋषिकेश मदने यांच्याशी सहा महिन्यापूर्वी झाले होते ती तीन ते चार महिन्यांची प्रेग्नंट असून तिला सासऱ्यांच्या होत असलेल्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची शक्यता असल्याची माहिती तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी दिली याची फर्याद संपत जाधव यांनी पेटगाव पोलीस ठाण्यात दिली असून पोलिसांनी पती सासू सासरा यांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम चालू होते त्यांचा तपास पोसई पाटील सहा फऊ सिंघण आणि म पो आढाव हे करीत आहेत